छडी लागे छमछम, विद्या येई घमघम हे दिवस जाऊन आता शाळेत हसत खेळत शिक्षण प्रणाली आली आहे. शिक्षक हे मुलांचे भविष्य घडवण्याचे काम करतात. कधी ते चांगल्या कामगिरीसाठी विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप देतात, तर कधी चुकीची वर्तणूक केल्याबद्दल शिक्षाही देतात. तुम्हालाही तुमच्या शिक्षकांकडून कधी ना कधी एखाद्या चुकीबद्दल शिक्षा मिळाली असेल. परंतु काही शिक्षक विद्यार्थ्यांना छोट्या मोठ्या चुकीची इतकी भयानक शिक्षा देतात की आपण कधीही विचार करू शकत नाही. असाच एक धक्कादायक प्रकार सध्या लखनौमधून समोर आला आहे. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये शिक्षिकेने वीस सेकंदात विद्यार्थ्याला सात वेळा कानाखाली मारले आहे. हा मार इतका निर्दयी होता की त्याच्या कानातून रक्त यायला लागले. याचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. तुम्ही पाहू शकणार नाही असा अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ आहे. लखनौमधील ठाकूरगंज पोलीस स्टेशन परिसरातील टाउन हॉल पब्लिक या शाळेतले एक धक्कादायक C C T V footage viral झाले आहे. या सी सी टी व्ही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, प्रीती रस्तोगी नावाची शिक्षिका पाचवीच्या विद्यार्थ्याला सतत कानाखाली मारताना दिसत आहे. भर वर्गात शिक्षिका विद्यार्थ्याला पुढे बोलावते, त्यानंतर अतिशय निर्दयीपणे या मुलाला मारहाण करताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार घटनेनंतर मुलाच्या कानातून रक्त आले आणि त्याच रात्री त्याला तापही आला. या घटनेनंतर कुटुंबियांनी या प्रकरणी शाळा व्यवस्थापन आणि पोलिसांकडे तक्रार केली आहे. ठाकूरगंज पोलीस स्टेशन भागातील न्यूगंज परिसरात टाउन हॉल पब्लिक स्कूल आहे. येथे याच भागातील एक मुलगा इयत्ता पाचवीत शिकतो. मुलाच्या कुटुंबियांनी सांगितले, यामागचं कारण असं की इंग्रजीच्या शिक्षिका प्रीती रस्तोगी यांचा वर्ग सुरू होता आणि ती मुलांची असाइनमेंट तपासत होती. यावेळी या मुलाच्या वहीत पाणीऐवजी ओले लिहिले होते. यामुळे शिक्षिका प्रीती रस्तोगी चांगलीच संतापली आणि तिनं मुलाला मारहाण केली. याबाबत मुलाशी बोलले असता मुलाने संपूर्ण घटना सांगितली. त्यानंतर त्याच्या आईने एकशे बारावर डायल करून शाळा व्यवस्थापन तसेच पोलिसांना याची माहिती दिली. या घटनेवर कठोर कारवाईची मागणी कुटुंबियांकडून होत आहे. तसेच या शिक्षिकेवर बडतर्फची कारवाई करावी अशी मागणी पालकांनी केली आहे. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.